आता आपण परिसंवाद सुरू करूयात. सर्वप्रथम मी विनंती करतो डॉक्टर गणेश राऊत सरांना की त्यांनी आपले विचार मांडावे.
ये marathicheye nagari या डॉक्टर सदानंद मोरे लिखित पुस्तकाच्या निमित्तानं आपण सगळे इथे जमलेलो आहोत. एकच मिनिटामध्ये या परिसराशी असणारं माझं नातं स्पष्ट करतो आणि मग आपण पुढे जाऊयात. अकरावीला असताना डॉक्टर राजा दीक्षित सर ॲम्फी थिएटरच्या वरती तिसऱ्या मजल्यावरती आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना साडेबारा वाजता भूक लागलेली असताना तळमळीनं इतिहास शिकवत असायचे. तो तास साडेबाराला सुरू व्हायचा आणि एक सव्वाला संपलेला असायचा आणि आपण कुठल्या इमारतीमध्ये प्रवेश करतोय काही कळायचंच नाही. अकरावीचे पहिले सुरुवातीचे काही दिवस होते आणि मग पुढे पाच वर्ष इथं राहिलेले असताना फर्ग्युसनच्या ग्रंथालयामध्ये अनेक वेळा फेऱ्या मारत असताना, भविष्याची स्वप्न रंगवत असताना या एम्फी थिएटरमध्ये अनेक वक्तृत्व स्पर्धांमध्ये सहभागी होता आलं, अनेकदा बक्षिसं मिळत राहिली आणि त्यामुळे या व्यासपीठाशी अगदी जवळचं नातं आहे आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मला या महाविद्यालयाचा विद्यार्थी होता आलं. इथं बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की जे या महाविद्यालयाचे विद्यार्थी असतात आणि जे कधीतरी ॲम्फी थिएटरमध्ये चुकून काय येतात ते पुढे इथं भाषण करायला येऊ शकतात. आज या कार्यक्रमामध्ये इथे मला जे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल vivek sahitya manchaविषयी कृतज्ञता. आणि मला खरं म्हणजे अगोदर भीती वाटत होती, भाषा हा काही माझ्या अभ्यासाचा विषय नाही, त्यामुळे मी संयोजकांना असं विचारलं की वक्ता म्हणून तुम्हाला माझं नाव कोणी सुचवलं, तर ते म्हणाले ते नाव का तुम्हाला हवं आहे. म्हटलं नाही ते मला वक्ता म्हणून बोलवणारे लोक धाडसी असावेत, याचा अर्थ ज्या विषयातलं काही कळत नाही त्या विषयावरती वक्त्याला फक्त पुण्यामध्येच बोलवलं जातं आणि तेही जात असतात. तर माझा भाषा हा काही विषय नाही, त्यामुळे मी त्या घनदाट अरण्यामध्ये मी काही शिरणार नाही. मला भाषणाला पंधरा मिनटं दिलेली आहेत, चौदा मिनिटं आणि साधारणतः पन्नास किंवा त्रेपन्न सेकंदांनी माझं भाषण संपलेलं असेल. तुम्ही काही काळजी करू नका. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी भाषण वेळेत संपवणारा वक्ता म्हणून प्रसिद्ध आहे, कंटेंटचं मला माहीत नाही. आज आपण इथे जे जमलेलो आहोत, पुढचं वर्ष एकोणीसशे पंचवीस असणार आहे. हे जे पुस्तक आहे या पुस्तकामधून इतिहास संशोधनाच्या अनेक दिशा खूप सूचित झालेल्या आहेत. अनेक पी एच डीचे विषय या ग्रंथामध्ये आहेत. तर ज्यांना कोणाला अभ्यासामध्ये आणखी रस आहे त्यांनी या पुस्तकाची खरं म्हणजे अनेकदा पारायणं केली पाहिजेत. एकोणीसशे पंचवीसमध्ये माधवराव पटवर्धन यांच्या फारसी मराठी शब्दकोशाला पुढच्याच वर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. यन केळकरांच्या मनामध्ये ऐतिहासिक शब्दकोशाची संकल्पना जेव्हा सुचली त्यालाही आता शंभर वर्ष बरोबर यावर्षी पूर्ण झालेले आहेत. विनोबांचं महाराष्ट्र धर्म हे जे मासिक सुरू झालेलं होतं साप्ताहिक, त्याला पुढच्या वर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत.
आणि डॉक्टर सदानंद मोरे सरांचे जे चुलते भागवत महाराज यांनी ब्राह्मणेतर चळवळीमध्ये जी उडी घेतली त्यालाही पुढच्या वर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तर एकोणीसशे चोवीस आणि पंचवीसचा हा जो सगळा एकोणीसशे चोवीस आता संपायच्या उंबरठ्यावरती आणि पंचवीस आता येत आहे, त्या दरम्यान घडलेल्या या सगळ्या महाराष्ट्राच्या गेल्या शतकातल्या सगळ्यात महत्त्वाच्या घटना आहेत. आता या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की मी उलट्या पद्धतीने जातो, इतिहासाचा प्राध्यापक असल्यामुळे, कारण प्राध्यापक लोक म्हणजे टोल पडल्यापासून टोल पडेपर्यंत मधल्या वेळामध्ये टोलवाटोलवी करतात आणि रुपाली शिंदेंनी माझ्या अगोदर खूप सोपं भाषण केलेलं आहे. अनेकदा प्राध्यापकांबद्दल असं म्हटलं जातं की अत्यंत अवघड विषय सोपा कसा करून शि शिकवावा हे रुपाली मॅडमकडून ओळखावं आणि अत्यंत सोपा विषय अवघड कसा करून शिकवावा हे माझ्याकडून शिकावं. तर मी तो प्रयत्न करत आहे. यातलं जे प्रकरण पंचवीसावं आहे त्याच्यामध्ये मराठी नगरीच्या विस्तारामध्ये जदुनाथ सरकारांनी जे म्हटलेलं आहे, तर जदुनाथ सरकार असं म्हणतात की हिंदुस्थानात मराठी हे अग्रेसर असून आज तरी त्यांची बरोबरी करेल असे हिंदुस्थानात कोणी दिसत नाही. आणि नंतर त्यांनी असे म्हटलेलं आहे की मराठ्यांनी आणखी काही गुण आत्मसात केले तर आणखी शंभर वर्षांनी ते भारतामध्ये अग्रेसर ठरतील. जदुनाथ सरकारांचं स्वप्न जे त्यांनी पाहिलं ते खरं करायचं आपल्या हातामध्ये आहे आणि आपण जेव्हा आजूबाजूची परिस्थिती पाहतो तेव्हा जदुनाथ सरकारांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे आपण किती धावत आहोत हे काय मी तुम्हाला सांगायची गरज नाही. रोजची वर्तमानपत्र हा त्याचा आरसा आहे. परंतु एक बंगाली माणूस महाराष्ट्रीयन माणसाकडे कसं बघतो त्याचं सगळं समग्र चित्रण या पुस्तकामध्ये आहे. आणि अशा वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य त्याच्यामध्ये दिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की महाराष्ट्र मागे पडला त्याचं कारण असं आहे की त्यांनी व्यापाराचा मार्ग स्वीकारला नाही. डॉक्टर साहेबांनी असंही नमूद केलेलं आहे की तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एकही धनिक श्रेष्ठीचं नाव सापडणार नाही, परंतु तुम्हाला अनेक शूर सेनानी दिसतील, राजकारणी दिसतील, मुत्सद्दी दिसतील, त्यांचं कार्य जगाच्या इतिहासामध्ये त्यांनी दखल घ्यावी अशा स्वरूपाचं आहे. तर मराठी भाषेच्या जोडीनं मराठी माणसाचे जे गुण आहेत आणि वैगुण्य जे आहेत त्याचा सगळ्याचा उहापोह या संपूर्ण पुस्तकामध्ये केलेला आहे. आता धनाढ्य श्रेष्ठीचं नाव महाराष्ट्राच्या इतिहासात तुम्हाला ऐकू येणार नाही हे बरोबर आहे. मग पुढे गोविंद गडकरी काय म्हणतायत तर ज्ञानोबांची मराठी वाणी आणि शिवबाची मराठी करणी दिगंत उजळून दोघांनी ऐन मराठी आकेने भूमंडळ गाजविले. आता यातलं छत्रपती शिवाजी महाराजांनी नक्की काय केलं की ज्यांचं स्मरण आजही आपण करतो, छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक संदर्भ अनेक उल्लेख या पुस्तकामध्ये आलेले आहेत. मुंबईहून सोळाशे अठ्ठ्याहत्तरला इंग्रजांच्या वखारीमध्ये एक पत्र पाठवण्यात आलं. त्या पत्रामध्ये असं नमूद केलंय, शिवाजी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज सध्या बंकापूर नजीक आलेले आहे. आल्या आल्या आपल्या पक्षासारख्या भरारणाऱ्या सैनिकांच्या साह्यानं त्यांनी हा हा म्हणता सारा मुलूक काबीज केलेला आहे. राजा जयसिंगाच्या स्वाधीन केलेले तेवीस दुर्गम किल्ले आठ महिन्यांच्या आत त्यांनी परत जिंकून घेतले.
विजापूर काबीज करून पुढे दिल्लीवरती चाल करून औरंगजेबाला दिल्लीत कोंडून ठेवीपर्यंत आपले खडग म्यान करणार नाही अशी या राजाने आपल्या देवाजवळ प्रतिज्ञा केलेली आहे, असं एक पत्र इंग्रजांनी आपल्या वखारीला पाठवलेलं आहे. म्हणजे या मराठी माणसाची झेप आपल्याला जी दिसती की आज ना उद्या आपल्याला दिल्लीपर्यंत झेप घ्यायची आहे, ते दिल्ली झेपेचं जे स्वप्न आहे त्याचं दिशादर्शन आणि त्याचं सगळं वास्तव रूप काय आहे हे या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे. पुढे असंही लिहिलेलं आहे की तो कर्नाटकवर चालून गेला, सीझरच्या स्पेनमधील तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं जिंकलं, अशा विजयासारखा विजय त्याने मिळवलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी रामसिंगाला तर सोळाशे ब्याऐंशी मध्ये जे पत्र लिहिलं त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, दिल्लीला धडक देऊन औरंगजेबाला आम्ही कारागृहामध्ये डांबून ठेवू. आणि छत्रपती राजाराम महाराजांच्या काळामध्ये असं नमूद केलंय की छत्रपती राजाराम महाराजांनी हनुमंतराव आणि कृष्णाजी भोसले यांना जी एक सनद दिली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही पुढे रायगड, विजापूर, भागानगर, औरंगाबाद आणि सगळ्यात शेवटी जर दिल्ली काबीज केली तर तुम्हाला द्यायच्या सरंजामामध्ये सहा लाख होनांची भर आम्ही त्याच्यामध्ये घालू, असं त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे आपल्याला असं कळेल की इतिहास भाषेच्या अंगानं तो तुम्हाला त्या पत्रव्यवहारामध्ये कसा दिसतो, तो तुम्हाला एखाद्या वाक्यामध्ये कसा दिसतो, हे दोन वाक्यांच्या मध्ये त्या शब्दांच्या मध्ये इतिहास कसा लपलेला असतो हे अनेक उदाहरणांच्या द्वारे त्यांनी सरांनी ते स्पष्ट केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर छत्रपती संभाजी महाराज हे तत्कालीन कालखंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना परमेश्वरी अंश कसं मानलं गेलेलं आहे, तर बुधभूषणमध्ये अशी नोंद केलेली आहे, पृथ्वीवर संपूर्ण धर्मच कलिका रूपाने सर्पाने ग्रासलेला आहे हे पाहून जे व्याकुळ झाले आणि ज्या जगदीश्वरानं अंशावतार धारण केला असे ते अजिंक्य श्री शिवछत्रपती सदा विजयी होत, असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलानंच नमूद केलेलं आहे. मला मोरे सरांचं आणखी एक कौतुक अशासाठी वाटतं की त्यांनी त्या पुस्तकामध्ये एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं आहे. त्याच्यामध्ये असं त्यांनी लिहिलेलं आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी सूत्र हातामध्ये आपल्या घेतल्याबरोबर प्राधान्याने जी कामं केलेली आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम जर काही केलं असेल तर ते आळंदी येथील संत ज्ञानेश्वरांच्या समाधी मंदिराच्या व्यवस्थेसाठी त्यांनी वर्षासन लावून दिलेलं आहे. खरं म्हणजे अनेकदा इतिहासाच्या पुस्तकामध्ये कधीही न सापडणारे जे छोटे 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 मुद्दे असतात, जे खरं म्हणजे अत्यंत प्रभावी असतात, असे कितीतरी मुद्दे या पुस्तकामध्ये तुम्हाला सापडतील. आता सरांनी एके ठिकाणी असं म्हटलेलं आहे की इतिहासासाठी जे आवश्यक असतं त्याच्यामध्ये एक प्रतिभेची आवश्यकता असते. आपल्याकडे डफ आणि रानडे यांनी जे इतिहासामध्ये काम केलेलं आहे ते सर्वांना माहिती आहे. डफनी ज्याला वनवा म्हटलेलं आहे त्याला रानडे जाणीवपूर्वक केलेलं काम असं म्हणतात. बी कसं पेरलं गेलं आणि मग सगळ्यात शेवटी त्याला फळं कशी आली, आणि पुढे सरांनी असं म्हटलेलं आहे की पुढे जर ही व्याप्ती न्यायची असेल तर त्याला वटवृक्षाची उपमा दिलेली आहे. खरं म्हणजे अनेक इतिहासकार, अनेक अभ्यासक हे रानडेंच्या उपमेच्या आहारी गेल्यानंतर जणू काही संतांनी सगळी पृष्ठभूमी तयार केली आणि हे बीज आपोआप उगवलं तर ते तसं प्रत्यक्षात झालेलं नाही.
छत्रपती शिवाजी महाराज हा सगळा पराक्रम गाजवत असताना जशी भूमी महत्त्वाची आहे तसं बीजामध्ये ताकद असल्याशिवाय ते बीज तरारून येऊ शकत नाही, ते वादळ वाऱ्याला तोंड देऊ शकत नाही, ते दुष्काळाला तोंड देऊ शकणार नाही. अन्यथा खानाचा पाडाव केल्यानंतर खरं म्हणजे कोल्हापूर, सोलापूर, अख्ख्या पुणे जिल्हा महाराष्ट्रातून सगळीकडून तिथल्या स्थानिक जनतेने असा उठाव करायला होता. खरं म्हणजे आता उद्यापासून आम्ही स्वराज्यामध्ये सामील होतो. प्रत्यक्षामध्ये ते आपल्याला तसं दिसत नाही, कारण पानिपतची लढाई सुरू असताना सुद्धा आजूबाजूच्या परिसरातले लोक आपापली शेती करण्यामध्ये दंग होते. त्यामुळे महाराष्ट्राचं हे जे सगळं चित्रण आहे ना, ते सगळं समजून घेत असताना इतिहासाकडे खूप नीट लक्ष देऊन ते तपासावं लागतं. एके ठिकाणी मोरे सरांनी असं म्हटलेलं आहे की प्रत्यक्षात न घडलेला इतिहास असे सांगतो की आधी मुसलमानांनी आणि नंतर ब्रिटिशांनी हिंदुस्थान काबीज केला नसता तर पहिल्यांदा देवगिरीच्या यादवांकडे व नंतर मराठ्यांकडे तो जिंकण्याचं सामर्थ्य होतं. अठराव्या शतकातल्या मराठ्यांनी तो जवळपास जिंकला होता असं म्हटलं तरी चालेल. खरं म्हणजे हे विधान अतिव्याप्त त्या इकडे जाणार आहे. त्याचं एक साधं कारण असं आहे, यादवांचं राज्य कुठून कुठवर होतं याचा एकही अधिकृत प्रमाणभूत नकाशा असलेला यादवांच्या राज्याचा काही इतिहास आपल्याला उपलब्ध नाही. आणि यादवांचं पतन ज्या पद्धतीनं झालं ते बघता तर यादवांनी भारतभर राज्य करण्याची स्वप्न पाहणं हे तुलनेनं जरा अवघड वाटतं. आणि पुढे मराठ्यांचं केरळवरती राज्य पसरलेलं नाही. सतराशे अठ्ठावन्नचा आपला जो नकाशा आहे त्याच्यामध्ये पेशावरचा भाग आपल्याकडे आहे, परंतु आपल्याकडे दौलताबाद मराठ्यांच्या राज्यामध्ये सामील नाहीये. निजाम पेशव्यांनी जिवंत ठेवलेला आहे. दिल्लीच्या बादशाला जिवंत ठेवणं ही छत्रपतींची एक गरज होऊन बसलेली आहे. अशा कालखंडामध्ये भाषिक पद्धतीतून ते पद्धतशीर भाषाशास्त्र समजून घेऊन तुम्ही जेव्हा इतिहासाच्या अर्थाकडे जात असता तेव्हा तर अभ्यासकांकडे आणखीनच काळजी घ्यायची गरज असते, कारण ऐतिहासिक कागदपत्रांमधून व्यक्त होत असणारी भाषा, उदाहरणार्थ येना काळेकरांनी एक उदाहरण दिलेलं आहे की कागदपत्रातून येतं सुमारे किंवा सुमार शंभर आंबे पाठवा. आत्ताच्या भाषेमध्ये आपण त्याचा अर्थ असा घेतो की म्हणजे शंभरच्या जवळपास जाणारे. तत्कालीन कालखंडामध्ये सुमारे किंवा सुमारे या शब्दाचा अर्थ असा आहे की अचूक शंभर म्हणजे शंभरच, एकही कमी नको एकही जास्त नको. मोडी कागदपत्रांचं लिप्यंतर करत असताना आमच्या एका इतिहासकारांनी असं लिहिलं की रस्त्यात नाचत मासे चालले होते. आता रस्त्यात नाचत मासे कसे चालतील? मूळ मोडी वाक्य होतं रस्त्यात नाच तमासे चाललेले होते. म्हणजे भाषेच्या अंगानं अभ्यास करत असताना सुद्धा जर तुम्हाला समाजव्यवस्था माहीत नसेल, इथल्या गोष्टी माहीत नसतील तर मात्र ते आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. मग छत्रपतींची थोरवी सांगत असताना मोरे सर ज्या दिशा सूचित करतात त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, छत्रपती शिवाजी महाराज ही भारताच्या इतिहासातली पहिली व्यक्ती अशी की जी असं लोकांना दाखवून देते की मुघलांचा पराभव करता येणं शक्य आहे, आणि दुसरं सामान्य माणसासाठी एक अमर्याद संधींचं विस्तारित आकाश उपलब्ध करून देणं. मुघलांकडून संताजी घोरपडेंना बोलावण्यात येत असताना संताजी घोरपडे म्हणतात, अरे तुमच्या वतनाचं घेऊन काय करू, माझ्या स्वतःच्या हाताखाली पंचवीस हजार माणसं आहेत. एका मराठी माणसाच्या हाताखाली पंचवीस हजार माणसं असणं आणि औरंगजेब बादशाच्या छावणीचे कळस कापणे, पंधराशे सव्वीस पासून एकाही मुघल बादशाच्या छावणीपर्यंत जायची एकाही मराठी माणसाचीच काय एकाही भारतीय माणसाची छाती झालेली नसताना पंधराशे सव्वीस नंतर एक मराठी माणूस जाऊन छावणीचे कळस कापून आणतो सोन्याचे, ही गोष्ट सोपी झाली नाही.
काय स्वप्न पाहिलंय, नुसतीच दिल्ली ताब्यात घ्यायची नाहीये, तर ज्या तंबूमध्ये प्रत्यक्ष बादशहाचा मुक्काम आहे त्याचे कळस कापण्यापर्यंत मराठी माणसं पोचतात. हे मराठी माणसाचं विस्तारलेलं क्षितिज आपल्याला जर कुठे पाहायचं असेल तर आपल्याला याच्यामध्ये ते पाहायला मिळतं. म्हणून इतिहासकाराला आपण ज्या समाजाचा इतिहास लिहित आहोत त्यातली भाषा समजून घेणे गरजेचं असतं. सोळाशे तीसमध्ये मराठी भाषेमध्ये फारसी शब्द होते जवळपास ऐंशी टक्के आणि सोळाशे चौऱ्याहत्तर नंतर मराठी पत्रव्यवहारातलं फारसी शब्दांचं प्रमाण आलेलं आहे तीस टक्क्यांवरती. राज्याभिषेकाच्या ज्या अनेक शक्यता सूचित केलेल्या आहेत त्याच्यामधली ही गोष्ट खूप निरीक्षण महत्त्वाचं आहे. इथं अनिल पवार बसलेले आहेत, ज्यांनी आताच शिवराज्याभिषेकावरचा मराठी भाषेतला सगळ्यात पहिला साडेतीनशे चारशे पृष्ठांचा ग्रंथ प्रसिद्ध केला आणि या माणसाने स्वतः जे स्वप्न पाहिलं की आपण असं असं काम केलं पाहिजे, त्याच्यामध्ये हा मुद्दा आलेला आहे जो मोरे सरांच्या पुस्तकातही आपल्याला दिसतो की मग एक राज्यव्यवस्था लोकांच्या मानसिकतेमध्ये काय बदल घडवून आणते. म्हणून भाषा ही नुसती इतिहासाच्या अंगाने जात नाही, ती संस्कृतीची वाहक असते, ती तुमच्या विचारांची वाहक असते. विचार तुम्हाला त्याच्यातून शोधावे लागतात. हे होत असताना या राजाराम शास्त्री भागवतांचा उल्लेख आलेला आहे, मराठीच्या देशीवादाचा याच्यामध्ये उल्लेख आलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी की हे जे आपले सगळे इतिहासकार आहे, या इतिहासकारांमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त योगदान दिलेले सगळ्यात महत्त्वाचे इतिहासकार हे मूळचे इतिहासाचे विद्यार्थी नाहीत. जदुनाथ सरकार इतिहासाचे विद्यार्थी नाहीत, गबा मेहेंदळे नाहीत, रियासतकर सरदेसाई नाहीत, राजवाडे सर नाहीत, मोरे सर नाहीत. आता ह्या देशीवादाचा गजर करत असताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी की या सगळ्यामध्ये महाराणी ताराबाईंचं नेतृत्व काहीसं या सगळ्या इतिहासकारांकडून दुर्लक्षित झालं. दिल्लीशाचे गेले पाणी दिल्ली झाली दीनवाणी असं ज्यांच्याबद्दल म्हटलं गेलेलं आहे. वासी बेंद्रेंनी जर पुस्तक लिहिलं त्या पुस्तकाचं शीर्षकच मुळेवी छत्रपती राजाराम महाराज आणि नेतृत्वहीन हिंदवी स्वराज्याचा लढा. आता नेतृत्वहीन हिंदवी स्वराज्याचा लढा असा कसा असू शकतो? म्हणजे छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराबाई त्या औरंगजेबाशी लढतायत आणि मध्ययुगाच्या इतिहासामध्ये मुघल बादशाच्या विरुद्ध एक स्त्री लढायला उभी राहते हे अत्यंत दुर्मिळ दृश्य आहे. हे आपल्याला इथं दिसतं. हे करू शकले कारण मराठ्यांची व्याख्याच मुळी मरता तव हटता इति मराठा अशी आहे. मराठ्यांचा राज्यविस्तार हा रायगडापासून ते खाली तंजावरपर्यंत जातोय, जिंजीमध्ये आपण तिकडे मुक्कामाला जातोय आणि मराठे जे स्वप्न बघतायत ह्या स्वप्नांची सगळी पृष्ठभूमी तयार करायचं काम, आजूबाजूच्या लोकांमध्ये आत्मविश्वास वाढवायचं काम जर कोणी केलं असेल तर ते या ज्ञानेश्वरांनी केलं, संत मंडळींनी केलं. हे आपल्याला सगळं त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. या पुस्तकाचं मला कौतुक दुसऱ्या एका गोष्टीसाठी वाटलं की या पुस्तकामध्ये दोनदा हेरिटेज वॉक या असा शब्दप्रयोग सरांनी वापरलेला आहे. पुण्यामध्ये आम्ही हेरिटेज वॉक नावाचा उपक्रम चालवत असतो, त्यानिमित्तानं त्यांनी खरं म्हणजे महाराष्ट्राचा हा जवळजवळ काही शेकडो वर्षांचा सगळा हेरिटेज वॉक या पुस्तकामध्ये घडवून आणलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी त्यांनी संदर्भ ग्रंथांना वाचन सामग्री असं म्हटलेलं आहे. मला तो शब्द खूपच आवडला, कारण काय वाचलं पाहिजे तर एवढं सगळं वाचल्यानंतर आपल्याला त्या विषयाचं आकलन होऊ शकेल. अर्थात हे सगळं करत असताना सरांनी ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या मानसिकतेचा जो विचार केलेला आहे तोही खूप महत्त्वाचा आहे. त्याचं एक साधं कारण असं आहे की भाषेच्या अंगाने इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा मराठीमध्ये खूप कमी लोकांनी दिला आहे. मग त्यांचं आणखी एक निरीक्षण खूप महत्त्वाचं आहे, ते असं लिहितात, अठराव्या शतकात मराठा सैन्यानं आपले झेंडे अटकेपार नेण्याच्या काही शतके अगोदर महानुभावांचा धर्मध्वज अटकेपार पोचलेला होता आणि हा तर मराठीचा शब्दशः विस्तार होय. आता हे निरीक्षण कुठल्याही इतिहासाच्या पुस्तकात आलेलं नाही. अटकेपार मराठे गेले आणि मोरे सरांच्या अध्यक्षतेखाली इतिहासाच्या पुस्तकातल्या एका धड्याचं शीर्षकच आम्ही बदललं आणि ते म्हणजे राष्ट्ररक्षक असं मराठी केलं. पूर्वी जे पानिपत सतराशे एकसष्ट असं जे धड्याचं शीर्षक होतं ते मोरे सरांच्या नेतृत्वाखाली मी राष्ट्ररक्षक मराठी असं केलं. ते एका शीर्षकामधून आमची काय भूमिका आहे ते सांगतं. म्हणजे भाषा ही तुम्हाला एक भूमिका घ्यायला लावते, त्याच्यातून ते भूमिका तुम्ही मांडत राहता आणि ती भूमिका कायमची राष्ट्रहिताची आहे हे आपल्याला त्याच्यामधून दिसत येतं. आणि मग हे सगळं करत असताना सरांनी जे दुसरी एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये जी मांडलेली होती की ते असं म्हणतात की आपल्याला हे सगळं कशासाठी करायचं आहे, म्हणजे इतिहासाची मांडणी तरी कशासाठी असते शेवटी, तर इतिहासाची मांडणी सगळ्यात शेवटी इतिहासापासून शहाणपण शिकणं ही असतं. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, इतिहासाबद्दल नेहमीच असं म्हटलं जातं की we learn from history that we do not learn from history. अशी जर परिस्थिती बदलवायची असेल, भूतकाळातून काही शहाणपण शिकायचं असेल आणि पूर्वजांच्या खांद्यावरती उभं राहून जर पलीकडचं काही बघायचं असेल तर इतिहासाचा अभ्यास खूप महत्त्वाचा बघतो. लोकमान्य टिळकांचे सहकारी आप्पाजी विष्णू कुलकर्णी एकोणीसशे सोळा सतराला असं लिहितात, टिळक बोलतायत, ते शब्द प्रिंट होत आहेत, ते पडद्यावर उमटतायत आणि ते छापले जात आहेत. आज मोबाईल आला, गुगलच्या माध्यमातून शब्द टेप होत आहेत, ते पडद्यावर उमटतायत, ते छापले जात आहेत. कोणाला तरी अगोदर स्वप्न पाहावं लागतं, मग ते सत्यामध्ये येतं. ये मराठीची नगरीच्या निमित्तानं मोरे सरांनी जे स्वप्न पाहिलं ते सत्यामध्ये आलं. हा वाचन व्यवहार सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे, याचसाठी केला होता. धन्यवाद. Thank you.